जुन्नर येथील नेतवड गावात आवादा कंपनीने सुरू केलेल्या सोलर वीज निर्मिती प्रकल्पाला नेतवड ग्रामस्थांनी तीव्र विरोध करून विविध मागण्या प्रशासनापुढे मांडून न्याय मागण्याचा हट्ट धरला आहे. संबंधित तब्बल 32 हेक्टर गायरान जमीन ही गावाच्या विविध प्रकल्पासाठी राखीव ठेवून हा सौर प्रकल्प अन्य ठिकाणी हलवावा अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केली. परंतु प्रशासकीय अधिकारी व उपलब्ध पोलीस बल तैनात असल्यामुळे ग्रामस्थांना मवाळ भूमिका घ्यावी लागली. परंतु कंपनीचे अधिकारी यांनी सर्व शेतकऱ्यांचे शंका निरसन करून हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी कसा फायदेशीर आहे हे पटवून देऊन सुवर्ण मध्य साधत कामाला सुरुवात केली आहे. पाहुयात नक्की काय आहेत येथील शेतकऱ्यांच्या समस्या. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, जुन्नर.
सर, आम्ही होतो तहसीलदार साहेबांसमोर.
चारी बाजूला राहते आपल्या प्लांटच्या. त्या चारी बाजूतून जिथून पॉसिबल तुम्हाला साथ घेऊन ज्याची पाईपलाईन आहे तो शेतकरी सोबत राहील आणि त्याला साथ घेऊनच ती पाईपलाईन काढली जाईल.
सर, मुद्दा असा आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, पाईपलाईन वाकडी तिकडी आहे, भविष्य काळामध्ये जर ती पाईपलाईन फुटली तर त्याचे लिकेजेस काढायला अडचण येणार आहे. तो मार्ग कसा निघेल?
हो, आपण म्हणून तर म्हणतोय ना की कंपाऊंडच्या आत जी 6 मीटर जागा सुटलेली आहे, त्या 6 मीटर जागेमध्ये काहीच नाहीये, आपलं प्लांटचं काम नसतं किंवा करंट नसतं. त्या ठिकाणी जर लिकेज झाली तर ते लिकेज काढता येतं.
त्यांना विचारलं नाही, पण ह्यांच्या कंपाऊंडच्या आत जेव्हा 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 पाईपलाईन फुटन, जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस लिकेज त्यांनीच काढून द्यायचं.
लिकेज यांनी काढायचं?
हा, प्रत्येक वेळेस. कारण त्यांनी त्या दिवशी काय सांगितले, लिकेज काढायला जर तुम्ही आतमध्ये घुसले आणि कुणाला जर करंट लागला, तो माणूस जागच्या जागी गेला तर आम्ही जबाबदार नाही. मग आमचं काय म्हणणे, तुमचा प्लॅन तर होणारच आहे ना, मग जेव्हा जेव्हा लिकेज होईल ना तेव्हा तेव्हा नाही, त्यांनीच लिकेज काढायला पाहिजे.
ऐका ना.
कोण तिला जीव धोक्यात घेऊन जाईल?
बरोबर आहे. काय काय, थांबा एक मिनिट. हो, सर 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 सुनो, त्यांचं काय म्हणणं आहे, ती पाईपलाईन जर फुटली तर शॉक बसू शकतो.
नाही सर, आम्ही तेच सांगतोय की जर प्लांटच्या आतमधून असेल तर कंपाऊंडच्या आतमध्ये जी 6 मीटर रिकामी जागा आहे किंवा कंपाऊंडच्या बाहेर जिथून पॉसिबल आहे तिथून आपण काढू. कंपाऊंडच्या आतमध्ये जी 6 मीटर मोकळी जागा भेटते त्याच्यात करंट राहत नाही आणि तिथं लिकेज काढता येतं.
मॅडम,
पण मला काय माहिती, कंपाऊंडच्या आतली
मी नंदकुमार सखाराम काळभोर. माझं काय म्हणणे आहे, ह्या ज्या पाईपलाईन आहे, आमच्या गावचा मेन प्रश्न पाईपलाईनचा आहे. तर माझं म्हणणे, यांनी हा प्रोजेक्ट असा उभा घ्यावा एक एक साईडने कुठल्या तरी आणि एक साईडने त्या साईडने पाईपलाईन जास्त आहेत, त्यासाठी अशी उभी जमीन सोडून त्या साईडने काढून दिलं तर ते योग्य होईल. म्हणजे जेणेकरून पाईपलाईन लय वळणं बसणार नाही आणि काहीच नाही. आणि आमची एक मागणी आहे की आमच्या गावाला घरगुती लाईन कंपनी फ्री द्यावी, आमची अशी गावातर्फे मागणी आहे. आणि आम्हाला गावाला 25 गुंठे जागा द्यावी, एवढी आमच्या मागणी आहे. तेवढ्या कंपनी मान्य करावा आणि त्यांचा प्रोजेक्ट चालू करावा, त्याला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध राहणार नाही.
काय म्हणलं होतं, आपलं बोलणं असं झालं की प्रोजेक्ट कंप्लीट होऊ द्या, आपण एक मंदिराच्या ठिकाणी आणि ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जो आपला सौर ऊर्जा पॅनलवर चालणारा पोल आहेत ना, ते लाईट आपण लावून देऊ, एक दोन ठिकाणी लावून देऊ. आणि ते आज पण आपण ते बोलतो, आपण ॲग्री आहे काय?
Agree. ते मान्य आहे त्यांना.
पण सर, आमची अशी इच्छा आहे की आम्हाला स्ट्रीट लाईट फ्री पाहिजे गावासाठी. ठीक आहे, तुम्ही घरांवरची नका देऊ, पण जी रस्त्याला आहे, आता जंगलतोडीमुळे बिबट एवढे रस्त्यांवर आले, त्याची लोकांना जनतेला भीती आहे, त्याच्यामुळे निदान ती लाईट तरी आम्हाला फ्रीमध्ये पाहिजे.
तसं प्रस्ताव सबमिट करा. तसं ठराव देऊन टाका.
फ्री लाइट जो है वो MSEDCL का जुरिडिक्शन है।
शासनाचा एक मोठा आणि प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट जो आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज रोजी म्हणजे त्याचं कामकाज चालू आहे. काही ठिकाणी चांगल्या प्रकारे बांधकाम झालेले आहेत. मोठ्या मोठ्या जमिनी आपण जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या जमिनी शासकीय जमिनी आहेत किंवा गायरान जमिनी शिल्लक आहेत त्या ठिकाणी हा सौर कृषी वाहिनी हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. तर ह्या प्रकल्पासाठी मोठी जमीन लागते, छोटी जमीन चालत नाही. हे 5 हेक्टरपेक्षा जास्त अशा जमिनी लागतात. तर त्यासाठी या ठिकाणी गायरान जमीन आपली उपलब्ध झालेली आहे. नेतवड आणि माळवाडी या दोन्ही गावची जमीन आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी मंजूर केलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला या जमिनीचा, या गायरान जमिनीचा ताबा आज रोजी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांना द्यायचा आहे. तर हा जो प्रकल्प आहे हा संपूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्यातर्फे सुरू आहे. त्यांच्यातर्फे मग ते कंपनीला काम देणार, ती कंपनी हे काम करून देणार आहे आणि त्यासाठी आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी त्यांना ताबा देणार आहोत. त्यासाठी विद्युत वितरण कंपनीच्या उपअभियंता मॅडम ज्या आहेत त्या इथं उपस्थित आहेत. तसेच आपली जी कंपनी आहे ज्या कंपनीला
त्याला पण ते पाईपलाईन फुटल्यामुळे का किंवा पुढे विरोध झाला, अजून काही विरोध नाही, पण तरी आमच्या गावासाठी त्यांनी काहीतरी जागा ठेवावी आणि आमच्या लोकांना ते पूनमने मग सांगितलं उपसरपंचांनी का आमच्या गावची लोक घ्यावी, हे आम्हाला कागदपत्रे लिखी पाहिजे, कारण मागं पण असं झाले, आता परत ती गोष्ट व्हावं नाही, एवढीच आमच्या गावची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
लिखी पाहिजे. आज ह्या ठिकाणी ह्या आवादा कंपनीचे सगळे स्टाफ मेंबर इथं आलेले आहेत. त्यांनी आमचं नेतवड माळवाडीचं गायरान ताब्यात घेतलेलं आहे. त्या संबंधित ह्या ठिकाणी चर्चा चालू आहे. मी ह्या चर्चेची सुरुवात आहे ह्या मुद्द्यावर करू इच्छिते की ह्या गायरानातून भरपूर अशा पाईपलाईन गेलेल्या आहेत आणि त्या पाईपलाईनची सोय ह्या लोकांनी करावी आणि ते ह्या गोष्टीला मान्य आहेत. पण त्याला माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ह्या ठिकाणी ह्यांनी ना जो पाईपलाईनचे इंजिनियर आहेत ते आज ह्या ठिकाणी पाहिजे होते, जेणेकरून त्यांच्या म्हणजे मुखातून आम्हाला कळालं असतं की कसे नेणार आहेत, काय करणार आहेत, किंवा त्याचा दाब आल्यानंतर किती म्हणजे फुटण्याचे चान्स किती आहेत किंवा वरती पाणी जाण्याचे चान्स किती आहेत, त्याच्या सगळी माहिती आम्हाला मिळाली असती. आणि प्लस मी यांना हे सांगू इच्छिते की आमचं गायरान हे असं उभ्या पट्ट्यात आहे की तुमचा म्हणजे प्रोजेक्ट तुम्हाला करायचा नाही, तुम्ही असं एका साईडने करा जेणेकरून ही फ्रंटची जागा आम्हाला वापरण्यात येईल. पण आता त्यांचं तर म्हणणं आहे आम्ही पूर्ण जागा कव्हर केलेलीच आहे, त्यामुळे काय त्यात मुद्दा मांडू इच्छिते मी फक्त एवढंच की आम्हाला ग्रामपंचायतीसाठी थोडीफार जागा, जलजीवनची टाकी बांधायची, आम्हाला डम्पिंग ग्राउंड करायचंय, आणि जेणेकरून सगळे आता हे सगळे सातबारे लोकांचे प्रायव्हेट आहेत, इथं काही कुणी सरकारी जागा नाही. ही एवढीच एकमेव सरकारी जागा होती जेणेकरून आम्ही सरकारकडून ह्या गोष्टीसाठी काहीतरी मागू शकत होतो की आम्हाला जलजीवनसाठी टाकी पाहिजे, बांधण्यासाठी जागा आहे किंवा आम्ही मागणी पण केलेली आहे, त्याचा प्रस्ताव पण आहे आमच्याकडे, घनकचऱ्यासाठी पण मागणी केलेली आहे आम्ही. आणि हीच जागा म्हणजे सुचवलेली पण हीच जागा आहे. पण आता जर हा प्रकल्प इथं झाला तर आम्हाला ह्या दोन गोष्टी म्हणजे घनकचरा आणि जलजीवन ह्या दोन्ही जीवनावश्यक गरजा आहेत, ह्या आमच्या कुठं भागवायच्या, हा लय मोठा प्रश्न.
म्हणजे पाईपलाईन, जलजीवनची टाकी आणि कचरा व्यवस्थापन, तीन प्रश्न सुटले पाहिजे.
हो हो, तिन्ही प्रश्न सुटले पाहिजेत.
आता त्यांनी सांगितले कचरा व्यवस्थापनाला जागा उपलब्ध करून देऊ, पाण्याच्या टाकीला जागा उपलब्ध करून देऊ, नाही उपलब्ध झाली तर जबाबदारी त्यांची.
हो, पण सर मला काय म्हणायचंय, आता ठीक आहे म्हणजे इथं वाडी वस्ती जवळ आहे, आम्हाला कुठेतरी थोडंसं लांब, पण खूप लांब जर दिलं पण उद्या डोंगराकडच्या पायथ्याशी दिलं तर एवढ्या लांब जाऊ शकत नाही ना.
ते काय असं जुन्नरला देणार नाही, इथे काहीतरी व्यवस्था करता येईल ना.
ओ सर, तुम्हाला माहिती का, त्या दिवशी ह्या सरांना विचारलं आम्ही, तुम्ही म्हणजे मी वाचलेलं होतं की तुम्ही जर 1000 झाडं तोडली तर तुम्ही 2000 झाडं लावून देणार आहेत. ह्या सरांनी आम्हाला काय दिलं उत्तर की ठीक आहे तुमच्या गावात नाही, आम्ही दुसरी कुठल्याही गावात ती 2000 झाडं लावू. मग उद्या असं नको ना यायला की बाबा तुम्हाला पाण्याचे,
मॅडम कचरा आपल्या गावचा आहे तर आपल्या गावची व्यवस्था होईल काही.
मग झाडं पण आपल्याच गावची तोडली होती सर.
हो, पण त्यांनी झाडं इथंच लावायला पाहिजे, त्याच्यावर मार्ग निघेल ना.
हो
तुमचे तीन मुद्दे समजले सर, आता यांच्या मुद्द्यावर कोण बोलेल
हो, तेव्हा तुमच्या जे कोणी होते सर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुमचे 2 ऑपरेटर आम्ही इथं घेऊ, त्यातला एकही मुलगा आमचा गावचा घेतला नाही. पहिली मागणी आमच्याच गावातले ऑपरेटर आम्हाला तिथं पाहिजेत. दुसरी गोष्ट, हा प्रकल्प झाल्यावर याच्या आजूबाजूला जे रस्ते आहेत ते रस्ते, आता ही एवढी धूळ उडतीये, हे रस्ते आहेत ना तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे करून आम्हाला द्यावेत व्यवस्थित. हा, आणि ह्या प्रोजेक्टसाठी लागणारी मुलं सुद्धा आमच्याच गावातली पाहिजेत. ठीक आहे, तुम्हाला जर इंजिनियर वगैरे आमच्या गावात नाही भेटले आणि जर भेटले तर आमच्याच गावातले पाहिजेत.
ते मान्य आहे त्यांना.
हो, आणि हे ज्या साईडला जे आहे ना जागा, ते सगळं जे डोंगराकडनं येणारं पाणी, अतिवृष्टी झाल्यानंतर डोंगराचा सगळा पाण्याचा प्रभाव हा वाडीच्या दिशेने येतो, त्या पाण्याचा प्रभाव तुम्ही व्यवस्थितरित्या काढून देणे, म्हणजे जेणेकरून कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतात ते पाणी पावसाळ्यात गेलं नाही पाहिजे आणि त्याची नुकसान परत झाली नाही पाहिजे. कारण आता तर पाईपलाईनमुळे तर नुकसान होणारच आहे, नंतर पाण्यामुळे पण नुकसान नाही झाली पाहिजे. कारण सर हा डोंगर आहे ना, अख्खं पाणी ना ह्याच रस्त्यानी नदीला जातंय.
ठीक आहे, ठीक आहे. आता रस्ता करायचा ना ते.
हो.
अवादा कंपनीकडून ह्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचा मेन उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी, जो की रात्री बेरात्री शेतकरी जे शेतात जाऊन पाणी देतात त्याच्यावर जो प्राणघातक हल्ला होतो, तर हे हल्ल्याचा दृष्टिकोन समोर ठेवून हे मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची प्रस्तावना केलेली आहे की आपणाला जो ज्या ज्या सबस्टेशनला कृषीचा लोड आहे त्याच सबस्टेशनला ह्याच्यामध्ये निवडलं गेलेलं आहे आणि त्याच सबस्टेशनला ही लाईट सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शेतकऱ्यांना उपलब्ध ते पूर्ण हा प्रोजेक्ट आहे 8 मेगावॅटचा सर, आणि हा 8 मेगावॅटचा प्रोजेक्ट इथे 8 मेगावॅटचे विद्युत उत्पादन होऊन ह्याच जवळच्या सबस्टेशनला जाईल आणि ह्याच सबस्टेशनवरून जे जे फीडर चालतात त्या फीडरला कृषीचा जो ज्या फीडरवर जेवढ्या फीडरवर लोड आहे तेवढ्यांना तो दिवसा लाईट भेटेल.
किती किलोवॅट देणार
आणि मेन उद्देश आता इथं की पाईपलाईनचा मुद्दा आहे. पाईपलाईनसाठी आम्ही रोकडे साहेब जे ह्याचे जलसंपदाचे रोकडे साहेब आहेत त्यांची व्हिजिट केलेली आहे. त्यांनी दिलेलं हे पत्र आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला जे बी इथं जाग्यावर जी पाईपलाईन आहेत त्या पाईपलाईनला 90 अंशाचा कोन न करता तुम्ही पाईपलाईन घेऊन जाऊ शकता. त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्याची ज्याची पाईपलाईन आहे त्यांनी समोर यावं आणि जिथं योग्य असे असेल ते जास्तीत जास्त आपण फेन्सिंगच्या बाहेरून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. त्या पाईपलाईनला 90 अंशाचा कोन कुठेही भेट दिला जाणार नाही ह्याची पूर्णपणे दक्षता घेऊ.
यासाठी तुमच्याकडनं काय सहकार्य राहील शेतकऱ्यांना?
आमच्याकडे पूर्णपणे आपणाला जो पाईपलाईनला लागणारा खर्च आहे ती स्वतः कंपनी करेल.
म्हणजे खोदाई तुमची, जॉईंट तुमची.
जे खोदाई बी करेल, जॉईंट पाईप सगळं जो बी लागणारा खर्च आहे तो कंपनी करेल आणि त्याला पूर्णपणे कंपनीची सहमती आहे. फक्त यासाठी आम्हाला शेतकऱ्यांचं सहकार्य पाहिजे. ते सहकार्य कसं की ज्याची पाईपलाईन आहे त्यांनी समोर यावं की बाबा जे चालू पाईपलाईन आहे सध्या आपण त्याला काही डॅमेज करणार नाही जोपर्यंत पर्यायी व्यवस्था करणार नाही. पर्यायी व्यवस्था करते वेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्याची पाईपलाईन आहे आणि बाबा माझी पाईपलाईन इथं आहे, मला त्या साईडला सोयीस्कर होईल किंवा ह्या साईडला सोयीस्कर होईल, ज्या साईडला सोयीस्कर होईल अशी त्यांनी सांगावं. त्या पद्धतीनं आपण एका चारीमधून एकच पाईपलाईन नेऊ. शक्य तितकं कोणाच्या 2 पाईपलाईन असतील तर ते त्यांच्या सहमतीनं ते 2 पाईपलाईन पण नेऊ आपण. आपण
सर, हा जो प्रकल्प होणार आहे ह्या विजेचा गावाला काही वेगळा फायदा?
गावाला सर, ग्रामपंचायतीला सर गव्हर्नमेंटकडून पहिले 3 वर्षे 5 लाखांचं अनुदान आहे आणि ते ग्रामविकासासाठी कामी येईल. तर त्याच्यामध्ये आट फक्त एवढीच आहे की तुम्ही गावच्या विकास कामासाठी तुम्ही ते वापरू शकता. आणि ते मला वाटतं ह्याच्यात भेटलं आहे का नाही, कारण ह्यांनी दिलेला आहे अकाउंट नंबर, मॅडमला माहिती असेल त्याविषयी, प्रोसेस त्यांनी केलेली आहे.
म्हणजे दरवर्षी पैसे मिळणार पहिले 3 वर्ष.
त्याची 3 वर्ष, पहिली 3 वर्ष, हा हा 30 वर्ष, 29 वर्ष 11 महिन्याचा हा भाड्यावर जमीन आहे त्याला.
आणि हा प्रकल्प किती वर्ष? सरकारकडनं भाड्याने जमीन घेतली.
हा हा त्याचा प्रस्ताव आहे.
आता सर इथं स्टाफ किती असतो?
इथं सर सध्या काम करते वेळेस आपल्याला 20 ते 30 स्टाफ राहील, डेली लेबर राहतील 30-40. आणि ज्या वेळेस प्रकल्प पूर्ण कंप्लीट होईल त्यावेळेस एक 2-3 इंजिनियर आणि वॉचमॅन असं कंटिन्यू ते 29 वर्ष 11 महिने ते तेवढा स्टाफ आपल्याला इथं राहील. त्यामध्ये आपण जो सिक्युरिटी गार्ड आहे तो आपण गावातूनच निवडला आहे त्यांना.
तोच मुद्दा मला घ्यायचा होता का इथं लागणारे मजूर, लागणारा स्टाफ तर यांच्याकडे असतील तर तुम्ही त्यांना नोकरी देणार.
हा हा तो हा हा तेच, हो हो हो, तो घेतलेला आहे, ऑलरेडी घेतलेला आहे सर. इथं जे वॉचमॅन आहेत ते आपण गावातलेच त्यांच्या सरपंचाशी, ह्यांच्या उपसरपंचाशी, कमिटीशी यांनी जे दिलेलं आहेत त्यांना सांगितलं आणि तो स्टाफ आपण इथं ठेवलेला आहे सर. आणि दुसरी
म्हणजे अकुशल कर्मचारी यांचे घेणार, कुशल यांच्याकडे असेल तरी तो घेणार,
हो हा कुशल असतील तर त्यावेळेस त्यांची कंडिशन बघून आणि ते बाकी सगळे आमची कॅटेगरी, हा कॅटेगरी जर ते पूर्ण करत असतील तर प्रायोरिटी दिली जाईल सर, काही अडचण नाही.
क्वालिफिकेशन पाहून. यस यस, पण प्रायोरिटी या गावाला. Thank you.
म्हणणं बरोबर आहे, 6 kg, 10 kg, 4 kg, तर जेवढं जास्त केजीचं असेल ते पाईप तुम्ही टाकून द्या.
हो.
नंतर नॉन रिटर्न वॉल टाका की जेणेकरून तो पाईप ज्यावेळेस, मी शेतकरी माणूस आहे, मला माहिती आहे, मोटर बंद केली की ते पाणी पाईप मधलं रिटर्न जातं.
पाईपलाईन फुटू शकते.
तर उलट्या दिशेने पण मोटरी फिरतात, त्याचे ते वायडिंग वगैरे सुद्धा त्यात जळतात. तर त्या प्रत्येक पाईपलाईनला आता सुद्धा या शेतकऱ्यांनी त्या पाईपलाईनला नॉन रिटर्न वॉल टाकलेले आहेत. एक्स्ट्रा नॉन रिटर्न वॉल टाकून द्या. त्यांचं असं म्हणणं आहे, आता लक्षात घ्या, मी मग पोलीस खात्यातला माणूस जरी असलो तर मी बाजूनी शेतकऱ्याच्या बाजूनी बोलतो आहे आणि टेक्निकल भाषेत बोलतो आहे की ह्या प्रोजेक्टच्या चारी दिशेला 12 मीटर, बरोबर आहे का? 12 का 16?
हा सर, 6 metre sir.
6 metre, 6 मीटरची जागा राहणार आहे. तर तुमचा जो काय प्लॅन आहे हा प्लॅन ते काढतील. तुम्ही पाईपलाईन कुठून कशा गेल्या, तुम्ही तुमच्या वैयक्तिक पाईपलाईन दाखवा. शेतकऱ्याला माहिती असतं पाईपलाईन कुठे गेली, काय गेली. आता ही जी काही 6 मीटरची जी लाईन जागा आहे, या 6 मीटरमध्ये कशा किती पाईपलाईन बसतील याचा सर्वे करा. तुम्ही जर एक खड्डा खणला आणि त्याच्यामध्ये जर 12 पाईपलाईन टाकल्या तर शेतकऱ्याला ज्यावेळेस लिकेज होईल त्यावेळेस त्या पाईपलाईनमध्ये बोटं सुद्धा जाणार नाहीत, चिटकून जर असेल तर. आणि पाईपलाईन ज्यावेळेस लीक होते त्यावेळेस 15 ते 20 फूट पुढच्या बाजूला आणि मागच्या बाजूला खोदावं लागतं, तेव्हा ते लिकेज निघतं. हे तितकं सत्य आहे का? बरोबर आहे. तर त्या टेक्निकल तुमचा एक प्रतिनिधी जो कोणी शेतकरी असेल, तुम्ही प्रतिनिधी एक जण या, त्यांचे इंजिनियर येतील, त्या पद्धतीने तुम्हाला टाकून देतील. आता त्यांचं म्हणणं असं आहे की सध्या जे पीक आहे, तुमच्या शेतकऱ्यांची मी मगाशी बोललो की आमच्याकडे गहू आहे, ऊस आहे किंवा कांदा आहे. आता हे पीक जे काय 4 महिन्याचं पीक असतं, जवळजवळ 120 दिवसाचं किंवा 150 दिवसाचं असतं. तर यांच्या पाईपलाईनला ते काय हात लावणार नाही. तुम्ही ज्यावेळेस पायलिंग घेतील किंवा होल घेतील त्यावेळेस जर एकदा कदाचित पाईपलाईन फुटली तर तिथं ते कनेक्शन करून देतील, साईडला काढून देतील, म्हणजे तुमचं पीक जळणार नाही. हे मान्य आहे का तुम्हाला?
हो सर, हो सर, मान्य आहे.
आणि बाकीची जी काही लाईन्स आहेत त्या लाईन्सला तुम्हाला जे टाकून देतील. आता त्यांचा स्टाफ 30 वर्षासाठी राहणार आहे इथे, तर त्यावेळेस जर एखादी लिकेज झाली तर तुम्हाला त्यांचं सहकार्य राहणार आहे. हे सगळे नॉर्म्स लिहून घेऊ आपण. आणि हा प्रोजेक्ट खूप सुंदर आहे, शेतकऱ्याच्या भविष्यासाठी आहे. कारण तुमच्या हा तालुका 5 डॅमचा तालुका आहे, पाण्याचं भरपूर इथं पाण्याचं स्रोत चांगलं आहे. जर तुम्हाला वीजच मिळाली नाही तर तुमच्या पाईपलाईन कधी चालणार आहेत? भविष्यामध्ये विजेचा तुटवडा पडणार आहे. म्हणून हे ग्रीन प्रोजेक्ट जो आहे सोलर आणि विंड हा शासनाने घेतलेला आहे. तर याला काही विरोध करू नका. तुमच्या ज्या काही समस्या असेल त्याच्यात तोडगा काढून चांगल्यात चांगल्या पाईपलाईन करून तुम्हाला जेणेकरून विदाऊट मेंटेनन्समध्ये वर्षानुवर्ष पाईपलाईन चालतील याची गवाही यांनी द्यावी आणि त्याप्रमाणे काम करून घ्या. एकमेकांनी एकमेकाचं काम केलं तर लाईट जर आली तर तुमच्याच गावाचा विकास होणार आहे.
कंपनी हे सगळे लेखी देणार.
लेखी देईल ना ती कंपनी, देतील ना लेखी.
कंपनी लेखी मिळते. अजून कोणाला बोलायचं?